मी ऐश्वर्या रायला मुस्लिम बनवेन आणि तिच्यासोबत लग्न करून तिला आपली बेगम बनवेन, पाकिस्तानी मौलवीचं चीड आणणारं वादग्रस्त वक्तव्य. बॉलिवूड अभिनेत्री ऐश्वर्या राय नेहमी चर्चेत असते. ऐश्वर्या तिच्या कुटुंबासोबत दिसत नाही, त्यावरून तिला बरंच ट्रोल करण्यात आलं. अभिषेक बच्चनसोबत तिचा घटस्फोट होणार असल्याच्या अफवा अनेकदा पसरत असतात. आता पाकिस्तानी मौलवी मुफ्ती अब्दुल कावीने अभिषेक ऐश्वर्याच्या नात्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे. बऱ्याच काळापासून ऐश्वर्या बच्चन कुटुंबासोबत एका फ्रेममध्ये दिसलेली नाही. दोघांच्या नात्याबद्दल लोक सोशल मीडियावर आपलं मत मांडत असतात. आता पाकिस्तानी मौलवीचं स्टेटमेंट चर्चेत आहे. माजी मिस वर्ल्ड ऐश्वर्या रायबद्दल पाकिस्तानी मौलवीने केलेल्या वक्तव्यानंतर तिचे चाहते भडकले आहेत. सोशल मीडियावर या मौलवीची शाळा घेतली आहे. पाकिस्तानी मौलवीचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय आणि यात ऐश्वर्या रायचं नाव बदलून तो आयशा राय असं करणार असल्याचा दावा करत आहे. पाकिस्तानी मौलवीने ऐश्वर्या रायबरोबर लग्नाची इच्छा व्यक्त केली. ऐश्वर्या पुढच्या दोन चार महिन्यात मला लग्नाचं प्रपोजल पाठवेल असं या मौलवीला भलताच आत्मविश्वास आहे. मी ऐश्वर्याला मुस्लिम बनवणार, तिच्याशी लग्न करून तिला आपली बेगम बनवणार अशी स्वप्न या पाकिस्तानी मौलवीने बोलून दाखवली आहेत. मिया बीबीमध्ये मतभेद असल्याचं ऐकू येतंय. अल्लाहच्या कृपेने त्यांच्यात सर्व काही सुरळीत राहू दे, पण ते वेगळे झालेच तर इन्शा अल्लाह ऐश्वर्याकडून मला निमंत्रण येईल असं या मौलवीने म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi.